मुंबई उच्च न्यायालयाची सर्किट बेंच कोल्हापुरात होत असल्याने कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष सर्जेराव खोत, माजी सचिव निशिकांत पाटोळे, ॲडव्होकेट सागर घोरपडे यांनी पंढरपूरला जाऊन विठोबाला अभिषेक घातला. चार एप्रिल रोजी आंदोलनाचा भाग म्हणून पंढरपूरला रथयात्रा काढून त्यावेळी सर्किट बेंचसाठी साकडे घातले होते, त्याची उतराई म्हणून विठोबाला अभिषेक घातला. दरम्यान अन्य जिल्ह्यातील सदस्यांना सर्किट बेंच उद्घाटन सोहळ्यासाठी आमंत्रित करण्यात येणार असल्याचं ॲडव्होकेट खोत यांनी सांगितले.
बाबतीतली मागणी जर म्हटलं तर हा नवीन विषय आपल्यासाठी जरी काय असला तरी देशामध्ये फक्त महाराष्ट्र राज्यापुरती ही मागणी किंवा डिमांड चालू नाही. तर तुम्हाला सांगताना मला नमूद करावं असं वाटतं की राजस्थानमध्ये जोधपूर हायकोर्टच्या अंदर उदयपूर, बिकानेर आणि कोटा या तीन ठिकाणी डिमांड चालू होती आणि तिथली मागणी ही सुद्धा जुनीच आहे आपल्यासारखी. तिथं सुद्धा व्हर्च्युअल ओनली the circuit बेंचची गेल्या वर्षी स्थापना झाली होती, पण नंतर ते बंद पडलं. त्याचबरोबर राजस्थानच्या बरोबरीने जर बोलायचं म्हटलं तर उत्तर प्रदेशमध्ये अलाहाबाद हायकोर्टच्या अंडर सुद्धा तीन ठिकाणी मागणी होती, आग्रा, मेरठ आणि मथुरा. मथुराने नंतर आग्र्यासाठी सपोर्ट दिला. म्हणजे अशा सगळ्या ठिकाणची मागणी होती. याचा विधिमंडळामध्ये किंवा संसदेमध्ये बऱ्याच वेळेला मिनिट्स दिले गेलेले आहेत, आपल्याला ऑनलाईन अवेलेबल आहेत, आपण पाहू शकता. आणि महाराष्ट्राच्या मागणीबद्दल काय मी सांगायची गरज नाही, आपल्याला सर्वांना माहीत आहे. पण काही असलं, प्रत्येकानं आपापल्या परीने मागणी केलेली असली तर निकष ठरलेले आहेत. निकषांच्या पलीकडे जाऊन कुणीच काही करू शकणार नाही. आज आमच्या तिथं मागणी मान्य झालेली आहे, सर्किट बेंचचे एस्टॅब्लिशमेंट होत आहे. तर मला असं म्हणायचं आता येताना सुद्धा आता मी पाहिलं की रोड कंडिशन जी आहे ती पुण्याला जायचं म्हटलं तरी आम्हाला कन्व्हिनियंट नाही आहे. पुण्याला आता महसूल विभागामध्ये काम करण्यासाठी आम्ही जातो, मी तर पुण्याच्या कोर्टामध्ये बऱ्याच वेळेला जातो, तर कनेक्टिव्हिटी एकदम लो आहे. पण सोलापूर ते कोल्हापूर कनेक्टिव्हिटी म्हटलं की आज आता एक तीन तासाची आहे, पण फ्युचरमध्ये जर त्या रस्त्याचं काम पूर्ण झालं, आमचा रत्नागिरी हायवे चालू आहे, ते जर झालं तर दोन तासामध्ये सोलापूरमध्ये कोल्हापूर सोलापूरमधून कोल्हापूरपर्यंत आपण जाऊ शकणार आहे. आणि इतक्या जलद कनेक्टिव्हिटी झाल्यामुळं एका दिवसामध्ये सुद्धा जाऊन परत येणं हे शक्य होणार. मी तर म्हणेन सोलापूरचे कित्येक वकील मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करतात. आज ज्या वेळेला हेच उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापूरमध्ये होईल त्यावेळी कोल्हापूर इतकीच सोलापूरच्या सुद्धा वकिलांना ही अपॉर्च्युनिटी आहे. त्या अपॉर्च्युनिटीचा आपण सर्वांनी बेनिफिट घेऊया आणि निश्चितपणानं भविष्यात जर आपल्या दारात जरी कुठलं कार्य का शुभ कार्य असेल तर त्यावेळी तुम्ही बोलवलं तर आम्ही सुद्धा अगत्यानं उपस्थित राहील. त्याच्यामुळं मी आज या ठिकाणी बार काउन्सिल मेंबर आहेत, बारचे अध्यक्ष आहेत आणि आपण सर्व आहेत. सर्वांना मी इन्व्हाइट करतो की कोल्हापूरमध्ये सतरा तारखेला जो उद्घाटनाचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं किंवा मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर खंडपीठ कृती समितीच्या वतीनं आपलं सर्वांचं निश्चितपणानं आम्ही प्रभावी स्वागत करू आणि त्यासाठी आपण सर्वांनी यावं असे मी आपल्याला आशा व्यक्त करतो.